Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा अंमळनेर येथील अशोक मोरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नेवासा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत जिल्हा अध्यक्ष कपिल पवार यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलंय. मोरे यांच्या निवडीबद्दल आमदार संग्राम जगताप, शिवाजी कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य अजित कदम, जिल्हा उपाध्यक्ष अच्युत जाधव यांनी अभिनंदन केलं. सदरील निवडीची माहिती समजताच युवकांनी अंमळनेर इथे फटाके फोडून जल्लोष साजरा करत अजित पवार गट पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करून पेढे वाटप केला आहे. मोरे यांच्या निवडीनं तालुक्यामध्ये अजित पवार गटाची मोठी ताकद निर्माण झाली आहे.
मी अशोक चांगदेव मोरे आज रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते मुंबई येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी माझी राष्ट्रवादी काँग्रेस नेवासा तालुका अध्यक्षपदी त्यांच्या हस्ते निवड करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी त्यांचे शतशः ऋणी आहे की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीवर ही स इतकी मोठी जबाबदारी दिली आणि मी माझे भाग्य समजतो की त्यांच्यासारख्या हुशार, अभ्यासू आणि प्रशासकीय कामात जबरदस्त पकड असलेल्या नेत्यांसोबत मला काम करण्याची संधी मिळत आहे. त्यांनी दिलेल्या संधीचे मी निश्चितच सोने करणार आहे. तालुक्यातील गोरगरीब जनता, कष्टकरी, कामगार यांचे जे काही प्रश्न असतील त्यांनी माझ्यापर्यंत जरूर पोहोचावे किंवा आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अधिकारी, पदाधिकारी यांच्याशी संपर्क केला तर त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम जरूर मी या पदाच्या माध्यमातून करणार आहे. तसेच या तालुक्यात म श्री कपिलजी पवार असतील आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, अच्युत राव जाधव असतील आमचे उपजिल्हाध्यक्ष आणि जे आजी माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकारी पदाधिकारी जुने नवे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा तालुक्यात संघटन वाढीचं आणि युवकांचे जुळवाजुळीचं काम मी जरूर करणार आहे.
गाव तेथे शाखा, राष्ट्रवादीची गाव तेथे शाखा हा माझा प्रयत्न राहील आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेवासा तालुक्यात एक प्रथम क्रमांकाचा पक्ष असेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.